एम एस ई बीच्या ट्रान्सफॉर्मर डीपीला शॉर्टसर्किट झाल्याने अचानक आग लागली. बातमी नाशिक येथून. सप्तरंग स्टॉप पाठीमागील उन्नती शाळेसमोरील कोमल सोसायटी शेजारील उद्यानात आज सकाळी आठच्या सुमारास एम एस ई बीच्या ट्रान्सफॉर्मर डीपीला शॉर्टसर्किट झाल्याने अचानक आग लागली. आग लागल्याचे लक्षात येताच परिसरातील नागरिकांनी आरडाओरड केली. त्यानंतर स्थानिक नागरिक रवींद्र कलगुंडे यांनी तत्परतेने अग्निशामक दल व एम एस ई बी अधिकारी यांना माहिती दिली. तात्काळ पंचवटी विभागाचा अग्निशामक बंब घटनास्थळी दाखल झाला. फायर डिपार्टमेंटचे अधिकारी आणि कर्मचारी संजय कानडे, बाळासाहेब लहानगे, अशोक सरोदे, गणेश रकिबे, ऋषिकेश जाधव, प्रणय बनकर, सिद्धांत गोटीसे आणि अनुराग पवार यांनी तत्परतेने आग विझवण्याचे प्रयत्न करून आग नियंत्रणात आणण्यात यश मिळवले. दरम्यान या परिसरात अनेक ठिकाणी वीज वाहिन्या खाली लोंबत असल्याने नागरिकांनी त्या अंडरग्राऊंड करण्याची मागणी केली आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.
सप्तरंग या ठिकाणी डीपीला आग लागली आहे असे आम्हाला कॉल आल्यानंतर आम्ही काही क्षणात त्या ठिकाणी पोहोचलो व सदर ठिकाणी डी सी पी व पाण्याच्या सहाय्याने संपूर्ण आग विझवलेली आहे. पण स्थानिक नागरिकांच्या सहकार्यामुळे आम्ही हा कॉल ताबडतोब कव्हर करू शकलो. याच्यासाठी पुढील काय असेल तर ते समक्ष नागरिक सांगतील. धन्यवाद.